हॅलो, हाय, नमस्कार. मी रुही स्वागत करते रुहीज किचनमध्ये. आज एक अशी रेसिपी तुमच्याबरोबर घेऊन आलेली आहे, खूप सुंदर टेस्टी आणि सगळ्यांना आवडेल अशी एकदम चटपटीत झणझणीत अशी एकदम मस्तपैकी आपण kandyacha thecha बनवलेला आहे. खूप सुंदर अशी रेसिपी आहे. आवडीची भाजी नसेल आणि काहीतरी खायचं आहे तर मग अशा पद्धतीने kandyacha thecha खाऊन बघा, खूप सुंदर असा होतो ना, मस्तच अगदी टेस्टी. नक्की ट्राय करा आणि मला कमेंट्स करून सांगा तुम्हाला रेसिपी आवडली की नाही ती. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओचे सगळे मेजरमेंट, रेसिपीचे सगळे मेजरमेंट डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथे तुम्ही चेक करू शकता. काही अडलंच तर मला विचारू शकता. चला तर सुरुवात करूया कांद्याच्या ठेच्याला. एका भांड्यात बारीक एकदम चिरलेला कांदा घ्यायचा आहे. 2 मध्यम आकाराचे कांदे मी घेतलेले आहेत आणि 5 मिनिटात होणारी रेसिपी आहे, त्याच्यामुळे एकदम मस्त अगदी जेवायला बसतो आणि आवडीची भाजी वाटत नाही आहे तर लगेच हे बनवू शकता. त्याच्यामध्ये कोथिंबीर बारीक चिरून टाकायची आहे. कांदा बारीक चिरून आपण घेतलेला आहे, कोथिंबीर भरपूर अशी बारीक चिरून टाकायची आहे. आता इथे मी 7-8 लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि त्या अगदी मस्तपैकी आपण त्या ठेचून घ्यायच्या आहेत. तुम्ही बारीक चिरूनसुद्धा टाकू शकता. मी इथे ठेचून घेतलेलं आहे, ठेचून पण छान टेस्ट लागते. आता इथे अशा आपण ठेचून त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा पद्धतीने आपण लसूण पण टाकून घेतलेली आहे. इतकी सुंदर आहे ना ही ठेच्याची रेसिपी, खूपच मस्त. आता आपण त्याच्यामध्ये 1 टेबलस्पून लाल तिखट टाकून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आता आपण त्याच्यामध्ये 1/4 टीस्पून हळद टाकून घेतलेली आहे. 1 टीस्पून चाट मसाला घ्यायचा आहे. चाट मसाला नसेल, आमचूर पावडर असेल तर ती टाकली तरी चालेल किंवा लिंबू पिळून घेतलं तरीसुद्धा चालेल. आणि 1 टेबलस्पून शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. शेंगदाणे भाजून त्याची पावडर करायची आणि ती त्याच्यात टाकायची. सगळं व्यवस्थित असं आपण मिक्स करून घेतलेलं आहे ते. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करताना मी साधारण 4 ते 5 टेबलस्पून गरम तेल घेतलेलं आहे, करायला ठेवलं होतं. आणि आता आपण ते तेल त्याच्यामध्ये ओतून घ्यायचं. तेल छानपैकी असं मस्तपैकी गरम गरम टाकायचं आणि सगळं व्यवस्थित असं आपण ते मिक्स करून घ्यायचं आहे परत एकदा. खूप सुंदर टेस्टी यम्मी अशी एकदम रेसिपी आहे. मला तर खूप आवडते. तुम्हाला कशी वाटली आणि तुम्ही करून बघितलं तर तुम्हालाही आवडली नक्की मला कमेंट्स करून सांगा. आता आपण हे असं सगळं व्यवस्थित असं आपण मिक्स करून घ्यायचं आहे. आणि गरमागरम भाकरी, गरमागरम भात किंवा चपाती कशाबरोबरही तुम्ही एकदम चटपटीत टेस्टी असा आपला kandyacha thecha खाऊन बघा. आवडलाच तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या आवडत्या व्यक्तींना शेअर करा, Ruhi's Kitchen 22 subscribe करा. चला तर परत एका सुंदर नवीन व्हिडिओसोबत, नवीन रेसिपीसोबत भेटूया. तोपर्यंत हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट्स करा. Thank you.